बऱ्याच वेळा असं होतं की हे माझ्यासोबत का होतं, मी कोणाचं काय वाकडं केलं, मी एवढ्या सगळ्यांशी चांगले वागते, मग माझ्यासोबत असे का होते, मला लोक वेड्यात काढतात, मला धोका देतात. तुम्ही चुकताय. चांगले असणे आणि समजूत असणे की मी खूप चांगले आहे यात खूप थोडा फरक आहे. विनाकारण दुसऱ्याचे वाईट करणार नाही, कोणाचं विनाकारण नुकसान करणार नाही, कोणाला विनाकारण दुखवणार नाही, याला चांगलं वागणे असं म्हणतात. पण समोरचा जर आपला फायदा घेत असेल आणि त्याला आपल्याशी काही घेणं देणं नसेल, तुम्ही त्याच्याशी चांगलं वागत असाल तर हे चुकीचे आहे. याला मूर्खपणा असं म्हणतात. मग तिथं तुमच्या पदरी फक्त दुःख आणि निराशा राहणार. अहो, समोर वाघ आला तर त्याला तुम्ही किती चांगले आहेत हे सांगणार का? तेव्हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट नंबर 1, माणसे ओळखायला शिका. माणसं कळली की कोणाशी कसं वागायचं ते कळतं. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण Motivated कसे राहायचे हे पाहणार आहोत. काय होतं, बऱ्याच वेळा आपण ठराविक वातावरणात राहतो किंवा ठराविक मित्रांबरोबर राहतो, तेवढ्यापुरतंच Motivated राहतो. त्यातून बाहेर पडलो की मोटिवेशन संपते. मग कायम Motivated राहण्यासाठी काय करावं लागेल हे पाहूयात. चला. पॉईंट नंबर 2, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. जेव्हा तुम्ही निगेटिव्ह विचार करतात तेव्हा अर्धी लढाई तुम्ही तिथंच हरलेली असता. तुम्हाला तर माहिती आहे, जसे आपले विचार तसे आपले लाईफ असते, राईट? मला काही येत नाही, माझी काही लायकी नाही, मी आयुष्यात फेल आहे, हे मला जमणार नाही, असे विचार तुम्ही करायला लागले तर तुम्ही कृती पण तशीच करतात. आणि निगेटिव्ह विचार कधी येतात मनात? जेव्हा तुम्ही स्वतःची बरोबरी दुसऱ्याबरोबर करता किंवा निगेटिव्ह किंवा टॉक्सिक लोकांबरोबर राहिल्याने निगेटिव्ह विचार मनात येतात. पॉझिटिव्ह वाचन किंवा लोकांबरोबर राहिल्याने मनात पॉझिटिव्हनेस असला की बघा किती फरक पडतो, ते आयुष्यच बदलून जाते. पॉईंट 3, स्पष्ट उद्दिष्टे निश्चित करणे. तुमच्या उद्दिष्टांचा एक रोडमॅप म्हणून विचार करा. नकाशाशिवाय तुम्ही मिसगाईड होऊ शकता. उदाहरण सांगते. कल्पना करा की तुम्हाला मॅरेथॉन धावायची आहे. शर्यत पूर्ण करणे हे तुमचे मोठं ध्येय आहे. मग हे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही रोज आज एक ठराविक अंतर धावून, उद्या परत अजून थोडे अधिक अंतर धावून, तुम्ही छोट्या छोट्या स्टेप्समध्ये प्रॅक्टिस करून एक दिवस तो गोल साध्य करू शकतात. यामुळे मोठे ध्येय कमी भीतीदायक आणि अधिक साध्य करण्यायोग्य बनते. पॉईंट 4, तुमचे का, व्हाय शोधण्याकडे वळूया. तुम्हाला एखादी गोष्ट का साध्य करायची आहे हे समजून घेतल्याने तुम्हाला पुढे जाण्यासाठी ताकद मिळते. स्वतःला विचारा, हे माझ्यासाठी का महत्त्वाचे आहे? उदाहरणार्थ, जर तुम्ही परीक्षेसाठी कठोर अभ्यास करत असाल तर तुमचे का हे तुमच्या स्वप्नातील महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी किंवा तुमच्या कुटुंबाचा अभिमान वाढवण्यासाठी असू शकते. हे कारण तुम्हाला प्रेरित ठेवेल, विशेषतः जेव्हा गोष्टी कठीण होतात.
Point 5, last point. Breaks घेणे हे नॉर्मल गोष्ट आहे. स्वतःला सक्षम करणे हे सुद्धा खूप मोठे काम आहे. त्यामुळे थोडाफार थकवा येऊ शकतो. तेव्हा छोटासा ब्रेक घेऊन आराम करणे आणि स्वतःला रिचार्ज करणे यात काहीच वाईट नाही. त्यासाठी वेळ काढा, फिरायला जा, एखादे पुस्तक वाचा किंवा फक्त आराम करा. स्वतःची काळजी घेणे हे कठोर परिश्रम करण्याइतकेच महत्त्वाचे आहे. मला आशा आहे की हे पॉईंट्स तुम्हाला उपयुक्त ठरतील. लक्षात ठेवा, तुमच्याकडे आश्चर्यकारक गोष्टी साध्य करण्याची क्षमता आहे. Motivated राहा, पुढे जात राहा आणि कधीही हार मानू नका. माणसे ओळखायला शिका. कधीही निगेटिव्ह विचार करू नका. तुमचे ध्येय निश्चित करा, तुमचा व्हाय शोधा आणि या सगळ्यातून ब्रेक ही नॉर्मल गोष्ट आहे. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असा अद्भुत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला SUBSCRIBE करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.